समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. शब्द नाही गाजवले, काम केलं भारी, म्हणूनच जनतेची निवड प्रतीक पाटीलच भारी. भिलवडी जिल्हा परिषद गटातून प्रतीक संग्रामदादा पाटील यांचा प्रचंड मताधिक्याने विजय झाल्याबद्दल हार्दिक हार्दिक अभिनंदन व पुढील वाटचालीस शुभेच्छा. शुभेच्छुक खटाव गावचे विद्यमान सरपंच ओंकार पाटील, उपसरपंच, सर्व ग्रामपंचायत सदस्य, ग्रामसेवक, सर्व ग्रामपंचायत सेवक वर्ग, तसेच ओंकार पाटील युवा शक्ती व सर्व ग्रामस्थ खटाव, तालुका पलूस, जिल्हा सांगली.
क्रांतीसूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.